जय भीम. मी अ, Ayushman Sundar Kamble, Republican Party of India, Pimpri Chinchwad शहर वरिष्ठ उपाध्यक्ष, या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी अ, उपस्थित आहे. या प्रभागामध्ये गेले पंचवीस वर्षापासून हा जो प्रभाग आहे हा विकासापासून वंचित राहिलेला प्रभाग आहे. पंचवीस वर्षापासून कित्येक नगरसेवक या ठिकाणी आलेले, परंतु यांनी कधी या प्रभागाचा विकास केलेला नाही. यांना विकास म्हणजे काय हेच माहिती नाही अद्यापर्यंत. जर आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणच्या झोपडपट्ट्यामध्ये काही बदल झालेला नाही. आज या प्रभागामध्ये टोटल पाहिलं तर अ, तेरा तेरा झोपडपट्ट्या या प्रभागामध्ये आणि जवळजवळ चोप साडे चोपन्न हजार मतदारसंख्येचा हा प्रभाग आहे. यामध्ये जर पाहिलं तर तुम्हाला साडे बावीस हजार मतदान हे एस सीचं मतदान आहे. त्या अनुषंगाने या प्रभागामध्ये फक्त झोपडपट्ट्याचा भाग असल्या कारणाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अ, विकास या लोकांनी केलेला नाही. प्रत्येकाने गेल्या नगरसेवकांनी प्रत्येकाने आपला आपला प्रभाग वाटून घेतला होता आणि कुणी या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं आज जर तुम्ही बघितलं तर आम्ही या ठिकाणी अ, आपण काही एक नसताना एक रिपब्लिकन पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता असून या ठिकाणी मी एस आर एच्या मार्फत या ठिकाणी जवळजवळ आठ झोपडपट्ट्याचं पुनर्वसन सध्याला आपल्या मार आ- आपल्या मार्फत चालू आहे. जर आपण बघितलं तर सॅनिटरी चाळीचा विषय तुम्ही बघितला तर आता सध्याला माझ्या चौथा मजला त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे त्या चार स्लॅब आता सध्याला पडलेले आहेत. या ठिकाणी अ, आज जर बघितलं तर ह्या पत्रा शेडमध्ये आम्ही पाचशे साठ घराचं या ठिकाणी वाटप गेल्या दहा बारा वर्षापासून रेंगाळलेला प्रकल्प हा वेळोवेळी तिथल्या स्थानिक नागरिकांना बरोबर घेऊन आंदोलन मोर्चे काढून आम्ही ह्या ठिकाणी तो मार्ग लावलेला आहे. आता जर पाहिलं तर या ठिकाणी आता अशोकनगर भागामध्ये खूप दयनीय अवस्था त्या बिल्डिंगची आम्ही बघितलेली. त्या त्या ठिकाणचे नागरिक माझ्याकडे आलेले होते. त्यांनी सांगितलं की सर असा असा विषय आहे, जर आम्ही तर प्रत्येक नगरसेवकाकडे हा विषय घेऊन गेलेलो, परंतु नगरसेवक येतात, साड्या वगैरे काय त्या वाटतात आणि निघून जातात आणि ज्यावेळेसला घरी बोलवलं जातं, ऑफिसला बोलवलं जातं, तर त्यांचे ना त्यांचे जे पी ए लोक असतात ते सांगतात की संबंधित आमचे साहेब या ठिकाणी उपलब्ध नाहीत. तर अशा पद्धतीने त्यांची हेवानला हेळटाणी केली जाते. त्यानंतर त्याला त्यांनी सांगितल्यानंतर मी तात्काळ त्या अ, गोष्टीची दखल घेतली आणि त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली. अक्षरशः खरोखर त्या ठिकाणी खूपच दयनीय अवस्था त्या बिल्डिंगची झाली आहे. डागडुजीचं खूप प्रमाण म्हणजे खऱ्या अर्थानं पाहिलं तर ते बिल्डिंगच म्हणजे निष्क्रिय झालेली. आज बिल्डिंगची कॅपॅसिटी तीस वर्षाची असती, त्याला चाळीस वर्ष झालेली, म्हणजे ते निष्क्रिय बिल्डिंग आहे. उद्या त्याला काही पण त्या ठिकाणी अ, हानी होऊ होऊ शकते. तर अशा पर-, परिस्थिती, अशी, अशी परिस्थिती या भाटनगरमध्ये गेले सतरा बिल्डिंग या ठिकाणी आणि हजारो नागरिक या ठिकाणी रहिवासी आहेत, परंतु इथल्या स्थानिक नागरिकांना, नगर सदस्यांना त्यांचं काही एक देणं घेणं नाही. मला एवढं सांगायचं की या ठिकाणी मी पण या, या ठिकाणी इच्छुक आहे आणि मी गेली दहा वर्षापासून माझे दोन दोन ऑफिस चालू आहे आणि केवळ जनतेची सेवा हाच माझा उपक्रम सध्याला चालू आहे. कारण कसं आहे, शेवटी प्रशासन आहे, प्रशासन हे जनतेसाठी ठेवलेलं आहे, कुठल्याही नगर सदस्यासाठी नाही आहे.
तर त्यामुळे मी लोकांना एकच सांगतो की बाबा नगर सदस्य हा नंतरचा भाग आहे, तुम्ही निवडून दिला म्हणून तो नगर सदस्य झाला आणि जर तो तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर तुम्ही मला साथ द्या, मी तुमचे कामं करतो. आणि अशा पद्धतीने आम्ही या लोकांना प्रत्येक एरियातल्या नागरिकांना टीम तयार करून त्यांचे कामं करायचे असेल तर त्या ठिकाणी आम्ही अकरा अकरा लोकांची टीम तयार करतो आणि त्यांच्या मार्फत आतापर्यंत आम्ही हे सर्व कामं, लोकहिताचे कामं या ठिकाणी करत आलेलो आहे. तर माझं एवढं सांगणं आहे की बाबा सर्व लोकांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आजही मला सांगायचं आहे की जेवढ्या सतरा बिल्डिंगचे लोक असतील, कुठल्या प्रकारचं डागडुजीचं काम असेल तर त्यांनी माझ्याकडे बिनधास्तपणे यावं, मी त्यांचं स्वागत करेन. आणि जशी ह्या अशोकनगरची काळजी घेतली तशी इतर बिल्डिंगचे पण कामं मी लवकरात लवकर मार्ग लावण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही मला साथ द्या, मी तुमचे काम करेन. जय भीम.